नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चालू आहे रामेश्वरमला. तर आता आपण आहे कर्जत स्टेशनला. तर कर्जतवरून आपण ट्रेन पकडून जाणार आहे पुणेला आणि पुढचा प्रवास आपला पुण्यापासून सुरू होणार आहे. मित्रांनो, आता मी पिंपरी चिंचवड येथे पोहोचलो आहे.
तर मित्रांनो, आता चिंचवडवरून मी चाललो आहे मावशीकडे थेरगावला.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन प्रवासाला सुरुवात करत आहोत आपण.
तर आता आपण ओला बुक केले आणि ओलामध्ये बसून चाललो आहे आपण एअरपोर्टकडे. बघू शकता आमचे मित्र बंधू आपले निकेश राठोड आणि इकडे अनिकेत.
तर मित्रांनो, आता आपण पुणे एअरपोर्टला पोहोचलेलो आहे आणि इथे आपण फ्लाईट पकडून आता मदुराईला जाणार आहे.
बघू शकता पब्लिक आपली. ही गाडी बुक केलेली आम्ही आणि या गाडीने एअरपोर्टला आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता पुणे एअरपोर्ट. चेक इन होतं इथून D1 section आहे D1 आणि या D1मधून आपण आता आतमध्ये एंट्री करणार आहे. मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता तुम्ही, इथे वेटिंग एरिया आहे. इथे बसून आपण वेट करू शकतो फ्लाईटचा. तर आता आपण इथं लगेज देतोय. तर आता आम्ही आमच्या बॅग दिलेल्या आहेत लगेजमध्ये आणि हे आता आम्ही मदुराईला कलेक्ट करणार.
तर मित्रांनो, आता आमचं चेक इन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही इथे थोडंफार फिरतोय.
15 मिनट में बोर्डिंग शुरू करेंगे. जिन यात्रियों को विशेष सहायता की आवश्यकता है और जो बच्चों के साथ यात्रा कर रहे हैं, वे बोर्डिंग शुरू होने पर आगे आ सकते हैं. Fast forward.
आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता इथून आपल्याला फ्लाईट दिसत आहेत. आम्ही आता फ्लाईटकडेच चाललो आहे बसायला. आमचे काही मेंबर पुढे गेलेले आहेत, ते झोन 1मध्ये आलेत आणि आम्ही दोघेच झोन 3मध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मागे थांबलो आहे. बघू शकता मित्रांनो, इथून एंट्री आहे विमानात जायला आणि आता आम्ही विमानात एंट्री करतोय.
गाईज, तुम्ही कुणाला बघू शकता आणि आता आम्ही पण आतमध्ये प्रवेश करतोय आणि फायनल आम्ही एकदा विमानात आलेलो आहोत. पहिलाच प्रवास आहे आमचा विमानातला यो.
उजवा पाय टाकून आतमध्ये प्रवेश करतोय मी. बघू शकता आमच्या वेलकमसाठी राहिलेल्या मॅडम. तर मित्रांनो, फायनल आम्ही आता विमानात आलेलो आहे आणि विमानात बसलेलो आहे. बघू शकता निकेश आणि मी साईडला आलो आहे. आमच्या दोघांची साईडला सीट आलेली आहे आणि कोणाला आणि अनेक पण आमच्या साईडला आहेत पलीकडे. तर मित्रांनो, बघू शकता आमच्या साथीदार आमच्या साईडलाच आहेत अनेक आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही चेन्नईला लँड केलेलं आहे आणि आता आम्ही विमानातून बाहेर आलेलो आहे. तर निकेशची आणि माझी सीट साईडला झाली होती, त्याच्यामुळे आम्ही आता दोघं सोबत आहे, बाकीचे मागे आहेत आणि दोघे जण पुढे गेलेले आहेत. तर आता आम्ही चेन्नई एअरपोर्टवरती आलेलो आहे. तर बघा आमचे दोन साथीदार जे पुढे आले होते.
हँग झाला असेल तो.
तर मित्रांनो, आता आम्ही एक्झिट केलेलं आहे आणि बगी करून आम्ही आता टर्मिनल 4ला जाणार आहे, कारण आमची मदुराईला जाण्यासाठी टर्मिनल 4वरून फ्लाईट आहे. चेन्नई आणि मदुराई आम्ही टर्मिनल 4वरून प्रवास करणार आहोत. तर आता आम्ही बगीमध्ये बसलेलो आहे आणि T1वरून आम्ही T4ला चाललेलो आहे. मंगेश शेटे स्वतः. तर मित्रांनो, आता आम्ही फूड कोर्टमध्ये आलो आहे, थोडाफार नाश्ता करणार आणि नंतर मग आम्ही टर्मिनल 4ला जाऊन आमचं चेक इन करणार आहेत. तर मित्रांनो, आमचे ऑर्डर आलेले आहे बर्गर. तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता करून पण झालेला आहे आणि आता आम्ही टर्मिनल 4कडे चाललो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही टर्मिनल 4मध्ये आलेलो आहे. चेन्नई एअरपोर्टला पुन्हा आमचे चेकिंग चालू आहे
आणि किती बॅग पकडली.
आणि पुन्हा अनिकेतची बॅग साईडला गेलेली आहे. बघू शकता अनिकेतला वेट करतोय बॅगसाठी. तर मित्रांनो, आता आम्ही बसण्यात चाललो आहे एरोप्लेनकडे आणि आमच्या तुम्ही बघू शकता आता झोपणं झालेले चेहरे. तर मित्रांनो, आता आम्ही फ्लाईट जवळ पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही फ्लाईट. तर मित्रांनो, आता आम्ही फ्लाईटमध्ये आतमध्ये एंट्री करतोय. प्लेनमध्ये आता आम्ही आलेलो आहे. आणि आता आम्हाला विंडो सीट भेटले.
तर आमच्या अशा प्रकारे आमचा प्लेन लँड झालेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही मदुराई एअरपोर्टला पोहोचलेलो आहे आणि आता विमानातून बाहेर पडलो आहे आणि बसमध्ये चाललो आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही मदुराई एअरपोर्टला पोहोचलो आहे. बघू शकता तुम्ही मदुराई एअरपोर्ट. तर आता आमचं लगेज आम्ही इथे कलेक्ट करणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही आमचं लगेज कलेक्ट केलं आहे आणि आता आम्ही एक्झिट करतो आहे. तर मित्रांनो, आता आपण इथून ऑटो करून चाललो आहे मदुराई टेम्पलला. मग तिकडे आपण जाऊन मदुराई टेम्पलला रूम वगैरे घेणार, फ्रेश होऊन मग मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे. तर मित्रांनो, आता रूम घेऊन आमचं फ्रेश वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही मीनाक्षी टेम्पलकडे चाललो आहे दर्शनासाठी. तर आमचा रूम बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता आम्ही मंदिराकडे चाललो आहे दर्शनासाठी. मदुरा सिटीचा मार्केट बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण मंदिर परिसरात आलेलो आहे, मीनाक्षी देवीचा टेम्पल. संतोषला बघू शकता तुम्ही. रिनोव्हेशनचं काम चालू आहे मंदिराचं. तर मग मित्रांनो, मोबाईल आतमध्ये अलाव नाही, तर आता मी इथे मोबाईल जमा करणार आणि दर्शन घेऊन आलो की परत मोबाईल कलेक्ट करणार आहोत. Thank you. Shoes आणि चप्पल स्टँड पण इथे. आम्ही आता चप्पल आणि मोबाईल दोन्ही जमा करतोय. सर्व वस्तू आमच्या जमा करून मग आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे मंदिरात. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे. साधारण आम्हाला 1 ते 1.5 तास लागला दर्शनासाठी आणि आता मी इथून चाललो पुन्हा रूमवरती. मित्रांनो, आता आम्ही रूममधून निघालो, चेकआउट केलेलं आहे आणि आता आम्ही मदुराईवरशी निघालो रामेश्वरमसाठी. तर आम्ही आमची कॅब बुक केलेली आहे, ती आता खाली आलेली आहे कॅब आम्हाला घ्यायला. तर आता आम्ही तिच्यात बसून पुढचा प्रवास सुरू करणार आहे. तर मित्रांनो, आता आपली कॅब आलेली आहे आणि आम्ही लगेज वगैरे वरती टाकून दिलेलं आहे आणि आता कॅबमध्ये बसून आम्ही रामेश्वरमसाठी प्रवास सुरू करणार आहोत.
भूक लागली नव्हती त्याला, पण आता त्याने बिस्किटवर जोड घेतले.
माझं जरा.
आणि निकेश भाऊ आमच्याकडे फुगलेत, त्यांना मागे टाकलेत तर.
ते उडवतच नाही लागलाय.
गुडघा गुडघ्याला घासतोय.
निकेश भाऊ, तुम्ही का रागावले हो?
तुला घासू का? एक नंबर वाटतंय. तुमची एवढी आपदा तर नाही इथं, पण तो दनादन उडवत नाही.
आपल्या गाडीचा स्टेटस टाका रे, वे टू rameshwaram. Nikesh Sheth status बनव.
तर अनिकेत भेल बनवतोय आता.
दुखतोय का?
जर अखिल नाही नाही.
अरे भाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही CNG भरायला थांबलोय. CNG भरून झाले का आमचा प्रवास पुन्हा सुरू होईल.
नवीन ब्रिजवरून जाते आणि ते भारी रे वातावरण.
तर मित्रांनो, आता आपण पंबन बीचला येऊ, बघू शकतो. तर मित्रांनो, बघू शकता इकडे अरबी समुद्र आणि इकडे बंगालचा उपसागर आणि पंबन बीचवरून एक्सप्रेस चाललेली आहे. सनसेट पॉईंट बघू शकता तुम्ही इथं. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे हॉटेल वृंदावन रेसिडेन्सीला. आम्ही पहिलेच रूम बुक केले होते इथे आणि जी कॅब बुक केली ती आपण मदुराईवरून रामेश्वरमसाठी, त्याने आपल्याला डायरेक्ट हॉटेलला सोडलेलं आहे, ड्रॉप केलेलं आहे आपल्याला इथे. आणि आता आम्ही आमचं लगेज घेऊन हॉटेलमध्ये एंट्री करून फ्रेश वगैरे होऊन मग पुढे दर्शनासाठी जाणार आहोत. की भेटलेत आम्हाला आता इथे आणि आमचं लगेज पण आतमध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही रूम बुक केलेली, ॲडव्हान्स बुकिंग होती आमची. आणि आता आम्ही इन केलेलं आहे रूममध्ये. ॲडव्हान्स बुक ॲड तर मंगेश शेठ बोलतात ॲडव्हान्स बुकिंगचा पहिल्यांदा फायदा झालेला आहे आम्हाला, म्हणजे फसवण्यात नाही आलेला आहे. डबल बेड आहे, बाथरूमसुद्धा डबल आहे, AC सुद्धा डबल आहे इथे. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होणार आणि मग दर्शनासाठी मंदिरात जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आम्ही मंदिरात चाललो आहे दर्शनासाठी. तर आम्ही चौघेजण आलो पुढे आणि तिघे हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर आमचे तिघे जण अजून मागे आहेत. एका लिफ्टमध्ये पाचच जण आला होते. सो आता ते मागून येतात.
मंदिर कितने बजे तक खुला रहता है?
तर आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे दर्शनासाठी.
तर आता चाललो आहे आपण दर्शनासाठी मंदिराकडे. मित्रांनो, आम्ही मंदिराच्या पुढील बाजूस आहे. इथे फ्री चप्पल स्टँड आहे. इथे आम्ही आमचे बुटे वगैरे ठेवले आणि पुढे आता दर्शनासाठी चाललो आहे आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये चाललेलो आहे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, आम्ही आता लाईनमध्ये आलो आहे दर्शनासाठी. बघू शकता तुम्ही नंदी महाराज, बघू शकता मित्रांनो तुम्ही किती मोठा आहे इथे. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या मेन गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आमचं श्री रामनाथ स्वामीचं दर्शन झालेलं आहे आणि पार्वती मातेचं पण दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही आलो जेवायला. वेटिंग आहे, तर आम्ही आता बाहेर वाट बघतोय टेबल खाली व्हायची. टेबल खाली झाला की आम्ही आतमध्ये जाऊन जेवण करून घेणार आहोत. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही चाललो आहे बीचवरती. मग आम्ही समुद्रामध्ये फ्रेश आंघोळ करणार, त्यानंतर 22 कुंडामध्ये जाणार, 22 कुंडामध्ये आंघोळ करणार आणि मग पुन्हा जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेणार. तर आता आम्ही समुद्रामध्ये स्नान करणार प्रथम, त्यानंतर जाऊन आम्ही 12-22 कुंड आहेत इथे, त्या 22 कुंडामध्ये स्नान करणार, मग दर्शन घेणार. बघू शकता मित्रांनो तुम्ही भाविकांची गर्दी. आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि 15 ऑगस्ट पण आहे, त्यामुळे सर्व विकेंडला आलेले भाविक श्री रामनाथ स्वामींच्या दर्शनाला.
रे भाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही हिंदी महासागरामध्ये स्नान करून आलेलो आहे आणि आता 22 कुंडांकडे चाललो आहे स्नान करण्यासाठी. तर बघू शकता आपल्याला मंदिर दिसतोय इथून. बघू शकता मित्रांनो, सर्व भाविक चाललेत 22 कुंडांमध्ये स्नान करायला आणि आमचे पब्लिक पण जरा.
ते मग नाव ठेवून द्यायला.
तर आता आम्ही 22 कुंडाच्या इथे प्रवेश केलेला आहे आणि आता आम्ही 22 कुंडामध्ये स्नान करणार आहोत. तर मित्रांनो, आता आमचा 22 कुंडामध्ये स्नान करून पण झालेलं आहे आणि आता आम्ही चेंजिंग करायला चाललो आहे रूमवरती.
लाल कलरचा केळं घेऊन जाणार.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो नाश्ता करायला. बघू शकता तुम्ही पब्लिक. जिथे आम्ही स्टे केलेला तिथे त्याच रेस्टॉरंटमध्ये आज आम्ही नाश्ता करतोय.
अखिलचा गोकुळाष्टमीचा उपवास दोन थांब. अखिलचा गोकुळाष्टमीचा उपवास असल्यामुळे अखिलला आम्ही लाल कलरचं केळी घेऊन देणार आहे.
भाऊने अनलिमिटेडचा पूर्णपणे फायदा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही.
पण या अनलिमिटेडचा फायदा घ्या.
आपला उपवास आहे तर आपण कॉफी घेतलेली आहे आज. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मॅनेजमेंट किंग अनिकेत दिसले, त्याच्या नेतृत्वाखाली आमची आजची ट्रिप आहे ही.